नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. देश स्वातंत्र्य होण्यापूर्वी दळणवळणाच्या साधनाची अडचण असायची आणि त्यामुळं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी बराच कालावधी लागायचा. हळूहळू <clears throat> सुधारणा होत गेल्या, वाहतुकीची साधनं नवीन नवीन रूपात पुढं येऊ लागली आणि महाराष्ट्र राज्यची स्थापना झाली. त्या अगोदरपासूनच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचं स्थापना झाली होती आणि <clears throat> Pune ते आत्ताचं अहिल्यानगर, पूर्वीचं अहमदनगर अशी पहिली बससेवा ST महामंडळानं प्रवाशांच्या वाहतुकीसाठी सुरू केली होती. धाराशिव जिल्ह्यातही 1960 नंतर राज्य परिवहन महामंडळाची बससेवा सर्वत्र कमी अधिक प्रमाणात उपलब्ध होत होती. धाराशिव शहरात भोगावती नदीकिनारी जिथं आता आंबेडकरांचा पुतळा आहे त्या ठिकाणी की आणि ST महामंडळाचं धाराशिव विभागीय कार्यालय जिथं उभं आहे तिथं पूर्वीचं धाराशिव बसस्थानक होतं आणि पूर्ण एकत्रित अशा त्या जिल्ह्यात त्यावेळी धाराशिव, लातूर आणि असे दोन तीनच महामंडळाची डेपो होती. बसेसची संख्या बोटावर मोजणे एवढी. मात्र सर्वांना प्रवासासाठी आधार ST महामंडळाचीच बस होती, हेही तेवढंच खरं. त्यानंतर साधारण 75 ते 75च्या आसपास आत्ता ज्या ठिकाणी बस स्थानक आहे त्या ठिकाणी पूर्वीच बसस्थानक बांधकाम पूर्ण होत आलं होतं आणि 76-77ला त्या बसस्थानकावर वरून बसची ये जा सुरू झाली आणि प्रवाशांना तिथं थांबण्याची सोय पण झाली. त्या बसस्थानकाला बांधून त्याचा वापर करून 50 वर्षे पूर्ण झाल्यानंतर तिथं नवीन बसस्थानक बांधावं असं महामंडळानं ठरवलं आणि त्या दृष्टीनं साधारण 10 वर्षापूर्वी तिथं नवीन बसस्थानकासाठीचं अंदाजपत्रक तयार करण्यात आलं, आरेखन तयार झालं, थेट बांधकामाच्या निविदेपर्यंत ते हे घडलं, मात्र ते काहीच झालं नव्हतं. मात्र 2022-23ला जुनं बसस्थानक पाडण्यास सुरुवात झाली आणि मग त्यावेळेस या ठिकाणी नवीन बसस्थानक होणार ही खात्री प्रवाशांना पटली. जवळपास 10 कोटीच्या वर खर्चाच्या या नवीन बसस्थानकात आता दोन्ही बाजूला मिळून 22 फलाट असणार आहे. एकावेळी या बसस्थानकात 22 बसेस उभा असलेल्या आपल्याला दिसतील. त्याचबरोबर मध्ये प्रवाशांना थांबण्यासाठी योग्य अशी व्यवस्था असणार आहे. बसस्थानकाच्या दोन्ही बाजूकडून एकीकडं booking, advance booking, parcel office, तर दुसरीकडं येणाऱ्या जाणाऱ्या बससाठीचं नियंत्रण कक्ष, चालक वाहकांना विश्रांती कक्ष अशी व्यवस्था असणार आहे. बसस्थानकाचं समोरचं प्रवेशद्वार आहे तेही देखणं आणि सुंदर असं तयार होईल असं दिसतंय. या बसस्थानकाचं आता उद्घाटन 1 मे रोजी दुपारी राज्याचे परिवहन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते होणार असून या कार्यक्रमाला खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, राणा जगजितसिंह पाटील, प्रवीण स्वामी, विविध पक्षांचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती ST महामंडळाच्या वतीने देण्यात आलेली आहे. आणि 1 मेच्या दुपारून उद्घाटन सोहळा पार पडल्यानंतर लागलीच या बसस्थानकाचा वापरही सुरुवात होईल असं विभाग नियंत्रण कार्यालयाकडून सांगण्यात आलेलं आहे. बहुजन योद्धा या संघटनेतर्फे गेल्या रविवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीची मिरवणूक तशी आगळी वेगळी अशीच होती, कारण सर्व पारंपरिक असे ढोल या मिरवणुकीत वाजवण्यात येत होते. त्यात धनगरी ढोल असेल, गजा ढोल असेल, रणांगणावर वाजवणारा ढोल असेल, असे विविध प्रकारचे ढोल याच्यात होते. त्याचबरोबर पारंपरिक वाद्यपणे मोठ्या प्रमाणावर <clears throat> वादक वाजवत असताना मिरवणूक शिस्तबद्ध रीतीने सुरू होती. मिरवणुकीचा प्रारंभ जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांच्या हस्ते बाबासाहेब आंबेडकर आणि अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमांचं पूजन करून करण्यात आलं. मिरवणूक रात्री उशिरापर्यंत सुरू होती आणि कुठेही मिरवणुकीत बिभत्सपणा, आरडाओरड, कर्कश आवाज असं दिसून आलं नाही. या मिरवणुकीच्या ह्याच्यात बहुजन योद्धा संघटनेचे सर्वेसर्वा धनंजय शिंगाडे, ॲडव्होकेट खंडेराव चौरे, ॲडव्होकेट परवेज, तेली महासंघाचे रवी कोरे आदी मंडळींनी पण अगदी या लोककलाच्या याच्यात स्वतः सहभाग घेऊन नाचणं व ते वाद्य वाजवणं आदी ह्याच्यात पण सहभाग नोंदवला होता. मिरवणूक शांततेत आणि व्यवस्थित पार पडावी यासाठी स्वतः धनंजय शिंगाडे, त्यांच्या बहुजन योद्धा संघटनेचे पदाधिकारी विशाल शिंगाडे आदींनी परिश्रम घेतले होते. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.